sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव ओटव फाटा पुळवत असलेल्या संरक्षण कठड्याला आदळून पुणे ते ओसरपर्यंत विद्यार्थ्यांची सहल घेऊन येणारी एस टी बसचा मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. सुदैवाने या अपघातामध्ये काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत वगळता मोठी इजा नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. मध्यरात्री गाढ झोपेत दोन वाजता अपघाताचा मोठा आवाज आला. अपघाताची भीषणता मोठी होती. मात्र या अपघातात एस टी बसचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताचा आवाज महामार्गालगत असलेल्या नांदगाव पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांना आला. त्यांनी याबाबत तातडीने मदत मिळवण्यासाठी बाजूलाच असलेले सामाजिक कार्यकर्ते रुपेश मोरजकर यांना संपर्क साधून याबाबत माहिती दिली. मग लगेचच पोलीस पाटील वृषाली मोरजकर, रुपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हस्कर, दीक्षा मोरजकर यांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली. घाबरलेल्या मुलांना धीर दिला. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. किरकोळ जखमींना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेतून कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. तसेच अपघाताची खबर नांदगाव पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, चंद्रकांत माने तसेच महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.